नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांच्या आवडत्या युट्यूब चॅनल शेती मित्र वर. व्हिडिओ पाहणाऱ्या सर्व शेतकरी मित्रांच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल बघितलं, टायटल वाचलं हो मित्रांनो, सामान्य कास्तकार बांधवांचा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. सध्याच्या कंडिशनचा हा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. हा सवाल तुमच्या मनातला, हा सवाल माझ्या मनातला आणि आज भारतवर्षातील सामान्य कापूस उत्पादक कास्तकार बांधव या ठिकाणी विचारायला लागलाय की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्या सर्वांना जाणून घ्यायचा असेल या ठिकाणी अचूक उत्तर, तर कृपया आपण सर्वांनी व्हिडिओ सुरुवातीपासून या ठिकाणी शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत असताना आपल्या सर्वांना व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर व्हिडिओला लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर या व्हिडिओला इथं एकदा शेअर करा. सबस्क्राईब करून जरूर नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना या ठिकाणी सतत मिळत राहतो. बघा मित्रांनो, कास्तकार बांधवांच्या मनातील सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल की एकतीस जानेवारी पर्यंत आता देशांतर्गत बाजारामध्ये किती वाढणार या ठिकाणी कापसाचा बाजारभाव. जर या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचा आपल्याला जाणून घ्यायचा असेल अचूक उत्तर, तर सध्याच्या कंडिशनला देशांतर्गत आणि आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची मागणी पुरवठ्याची स्थिती व या सर्वांचा एकतीस जानेवारीपर्यंत देशातील कापसाच्या भावावर होऊ घातलेला परिणाम आणि या परिणामामुळे अखेर एकतीस जानेवारीपर्यंत किती वाढणार कापसाचे बाजारभाव, ह्या सर्वात महत्त्वाच्या प्रश्नाचे आता जाणून घेऊया सविस्तर उत्तर.
जर आपण आंतरराष्ट्रीय कापूस बाजारभाव पातळीचा सध्याच्या कंडिशनला विचार केला तर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये असणारी कापसाची बाजारभाव पातळी सध्या अडुसष्ट सेंट्सपासून बहात्तर सेंट्सच्या दरम्यान आहे. पंधरा जानेवारी नंतर आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये कापसाच्या भावात काही प्रमाणात सुधारणा होऊ शकते आणि कापसाची भाव पातळी आंतरराष्ट्रीय बाजारात सत्तर ते त्र्याहत्तर सेंटच्या दरम्यान पोहोचताना दिसली तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल आपण तर सध्याची देशातील कापूस बाजारभाव पातळी किती, तर सहा हजार आठशे ते सात हजार दोनशेच्या दरम्यान. मागच्या आठवड्यापूर्वी कापसाची असणारी दिवसाची आवक सव्वा दोन लाख गाठीच्या आसपास होती, ती आता या ठिकाणी कमी होत जाऊन आजच्या तारखेला कापसाची आवक ही एक लाख पंच्याऐंशी हजार ते एक लाख नव्वद हजार गाठींच्या आसपास आहे. पंधरा जानेवारी नंतर कापसाची आवक ही पावणे दोन लाख गाठी आणि जर एकतीस जानेवारीच्या आसपास दीड ते पावणे दोन लाख गाठीच्या दरम्यान स्थिरावली तर आश्चर्य वाटायला नको. याचा अर्थ पंधरा जानेवारी नंतर देशातील कापूस आवक कमी झाल्यामुळे मागणी पुरवठ्यात तफावत निर्माण होऊन कापसाच्या भावाला शंभर टक्के आधार व स्थिरता मिळताना दिसू शकते, ज्यामुळे कापसाचा भाव एकतीस जानेवारीपर्यंत दोनशे ते तीनशे रुपयांनी वाढून सात हजार ते सात हजार पाचशेच्या दरम्यान पोहोचताना दिसला तर अजिबात आश्चर्य वाटायला नको, असं आहे जाणकारांचं इथं स्पष्ट मत. विक्रीचा विचार करत असाल तर जानेवारी महिन्यात पैशाची आवश्यकता असणाऱ्या कापूस उत्पादक कास्तकार बांधवांनी शक्य असेल तर सी सी आयला सध्याच्या कंडिशनला कापूस विक्री करावी. पण ज्यांना खुल्या बाजारात कापूस विकायचा आहे आणि ते थोडं थांबू शकत असतील तर आपण जानेवारी व फेब्रुवारी महिन्यात कापूस विक्री न करता जर आपण मार्च एप्रिल महिन्यात कापूस विक्री केली तर मला वाटते आपल्या सर्वांचा होईल या ठिकाणी शंभर टक्के फायदा. आता भविष्यात देशातील बाजारात कापसाचा भाव हा कसा राहणार याबद्दल अधिक व अचूक माहिती प्राप्त करण्यासाठी पाहत रहा आवडते यूट्यूब चॅनल शेती मित्र. व्हिडिओ आपणास आवडला असेल लाईक करा, कास्तकार बांधवांपर्यंत व्हिडिओ पाठवण्यासाठी शेअर करा, सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑल करा, याच्यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपल्या सर्वांना सतत मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल शेती मित्रवर आपणास मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कास्तकार बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.